नमस्ते मी डॉक्टर स्नेहल रवींद्र घुके मॅजेस्टिक मॅनहॅटन फेस टू वाघोली पुणे येथे राहते प्रकारे न्यूजवरती डॉक्टर गौरी पालवे यांची न्यूज चालू आहे न्यूज चॅनलवरती ते ऐकल्यानंतर मी त्या ठिकाणी स्वतःला इमॅजिन करू शकते जे त्यांनी आठ महिन्यामध्ये सहन केलं तेच मी गेल्या साडेतीन वर्षापासून माझ्यासोबत होत आहे खूप प्रयत्न केले राजकारणी लोकांकडे गेले त्यांच्याकडून मदत मागण्याचा प्रयत्न केला सगळीकडे गेले पण मला कुठूनही मदत भेटली नाही त्यामुळे आज मी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ टाकण्याचा डिसिजन घेतला आणि माझ्या आईवडिलांचा मला पूर्णपणे सपोर्ट आहे माझे लग्न रवींद्र महादेव गुगेर राहणार पानेगाव तालुका अंबड जिल्हा जालना यांच्याशी अठरा जुलै दोन हजार रोजी झाले लग्न झाल्यानंतर काही दिवसांनीच माझ्या हजबंडला रात्री अपरात्री कॉल येणं त्यांची चॅटिंग वगैरे मी वाचल्या त्यांचा पास्ट होता त्या पास्टमध्ये दोन मुली मुलीसमजले रिलेशनशिपमध्ये होते आणि त्यानंतर पण ते त्यांच्या ते कॉन्टॅक्टमध्ये होते पण मला ते कधीही प्रूव्ह करता आले नाही कारण त्यांच्या मोबाईलला हात लावण्याची परमिशन मला नव्हती मी हात लावल्यानंतर मला मारहाण केली जायची फिजिकल व्हायलन्स मेंटल टॉर्चर हे माझ्यासोबत कंटिन्यू होत होतं आणि हे झाल्यानंतर पण आ, मी सहन करून की त्यांचा पास्ट आहे कधी न कधी विसरतील मूव ऑन करतील आणि सगळे नीट होईन ह्या आशयाने मी खूप दिवसांपासून मेंटल आणि फिजिकल टॉर्चरमधून गेले पण त्यांच्यामध्ये काहीही चेंज झालेला नाही माझे पती सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गेल्या अकरा महिन्यापासून मला मारहाण करून बेपत्ता झालेले आहेत माझ्या सासरकडच्या लोकांचे म्हणणे आहे की ते आमच्याकडेच आहेत पण गेल्या अकरा महिन्यामध्ये मी खूपदा जाण्याचा प्रयत्न केला पण माझे पती माझ्यासमोर आलेले नाहीत आणि ते न येण्याचं कारण हे की त्यांना जबरदस्ती ते लपून बसतायत आणि माझ्याकडून जबरदस्ती घटस्फोटाची मागणी करतायत आणि लपून बसण्याचं कारण हे की त्यांना सेपरेशन प्रूफ करायचं आहे म्हणून ते लपून बसतात मी गावी गेले तरी पण ते नातेवाईकांच्या घरी जाऊन तेवढ्यापुरतं लपून बसतात आ, मी ज्या घरामध्ये राहते पुण्याच्या त्या घराचे ओनर माझे पती आहेत गेल्या अकरा महिन्यापासून ते गेल्यानंतर त्यांनी ई एम आय वगैरे भरले नाही त्यांच्या घरच्यांच्या सांगण्यावरून त्यानंतर गेल नंतर सहा महिन्यांनी बजाज फायनान्सच्या लोकांनी माझ्या घरावरती नोटीस वगैरे लावली त्या सहा महिन्याच्या दरम्यान बजाज फायनान्सचे जे वसुली करणारे लोक आहेत ते घरावर येऊन लाथाबुक्क्या मारायचे माझ्या पतीच्या सांगण्यावरून माझ्याकडून पैसे काढण्याचा प्रयत्न केला मला खूप टॉर्चर केलं त्याबद्दल मी सी पी साहेबांनासुद्धा अप्लिकेशन केले होते आणि जेव्हा नोटीस लागली त्यावेळेस बजाजवाल्यांनी फोन केला माझी जी, जी ननंद आहे सरपंच योगिता संजय सानप यांच्या नवऱ्याला त्यांनी सांगितली की तिला घराच्या बाहेर काढा घर निलाम करा आणि तुमचे काय पर्सेंटेज असतील ते घ्या आम्हाला तिला त्या घरामध्ये राहू द्यायचं नाही आहे त्यानंतर हा सगळा अत्याचार माझ्यासोबत होत होता माझ्या वडिलांनी माझ्या पतीच्या घराची ई एम आय गेल्या अकरा महिन्यापासून ते भरत आहेत आणि अजूनही ते भरत आहेत आणि सोसायटीचा मेंटेनन्ससुद्धा माझे वडील भरत आहेत त्यांच्या पैशां पेन्शनच्या पैशामधून ह्या लोकांनी मला सामानासाठी हुंड्यासाठी खूप साडेतीन वर्षापासून टॉर्चर केलं तुझ्या आईवडिलांनी हेच नाही दिलं तुझ्या आईवडिलांनी ते नाही दिलं असा टॉर्चर मला कंटिन्यू चालूच होता इलेक्शनच्या वेळेस माझी ननंद योगिता संजय सानप यांचे पती संजय सानप आणि माझा धीर श्रीराम घुखे यांनी माझ्या वडिलांकडून कॅश स्वरूपामध्ये पाच लाख रुपये नेले याच्यासाठी हे सांगून नेले की जे बारच्या उधाऱ्या आहेत बियर बारच्या उधाऱ्या आणि हॉटेलच्या उधाऱ्या आणि लोकांना पैसे वाटण्यासाठी नेले माझ्या समोर त्या लोकांनी मतदारांना पैसे वाटले आणि त्यांच्याकडून जवारीच्या शपथा घेतल्या की आम्ही तुम्हाला मतदान देऊ म्हणून अशा प्रकारे ह्या लोकांनी माझ्या वडिलांकडून कॅश स्वरूपामध्ये पैसे नेले आणि त्यानंतर त्यांनी पैशा पैशाबद्दल काहीही बोलले नाहीत आणि ते पैसे माझ्या वडिलांचे रिटर्न पण केलेले नाही आहेत सुरुवातीला मी माझे पती गावाकडे निघून गेल्यानंतर माझ्या सासरे जाण्याचा प्रयत्न केला दोन पोलीस माझ्यासोबत होते त्यावेळेस मी माझे वडील माझी आई आणि माझा भाऊ आम्ही सगळे तिथे गेले असता तिथे प्रोटेक्शन प्रोटेक्शनमध्ये माझ्यावर पंचवीस ते तीस लोकांनी जीवघेणा हल्ला केला पोलिससोबत असताना देखील कारण की हे पोलीस जे आहेत हे सुद्धा माझी ननस योगिता संजय सा सानप यांनी हँडल केले होते पण त्या दिवशी जर ते पोलीस नसते तर माझ्या भावाचा माझा आणि माझ्या आईवडिलांचा त्यांनी जीव पण घेतला असता आमच्यावर खूप जीवघेणा हल्ला हे लोक करणार होते त्यानंतर मी पोलीस प्रोटेक्शनची मागणी करायला जायचे तर त्यावेळेस मला पोलीस प्रोटेक्शन भेटत नव्हते मी जालन्याचे जे ॲडिशनल एस पी आहे त्यांच्याकडं गेले आणि पोलीस प्रोटेक्शनची मागणी केली त्यावेळेस ते, ते मला म्हणे की तुम्ही लोकांच्या घरामध्ये जबरदस्ती का घुसता तर मी त्यांना हेच बोलले की सर ते माझं सासरचं घर आहे ते लोकांचं घर नाही मी माझ्याच घरी जाण्याचा प्रयत्न करते पण लोकं माझ्यावर जीव घेणं हल्ला करतात म्हणून मी प्रशासनाची मदत घेण्यासाठी तुमच्याकडं आले मला ते हे पण म्हणले की तुम्ही सेपरेट राहता म्हणलं सर एखादा व्यक्ती मुद्दा म्हणून सेपरेशन दाखवण्यासाठी लपून बसत असेल तर त्याला सेपरेशन म्हणलं जात नाही अशा प्रकारे ते ॲडिशनल एस पी मला बोलले आणि अशा कर्तृत्वान माणसांनी अशा लेवलला असणाऱ्या अशा स्टेजला असलेल्या माणसांनी असं बोलल्याला शोभत नाही ते मला म्हणले आम्ही तर प्रोटेक्शन देणार नाही आम्ही तर तक्रार दाखल करणार नाही पण तुम्ही या मानसिकतेने जा की तुम्ही मार खायला तयार आहेत या मानसिकतेने जा आणि तुम्ही लोकांच्या घरामध्ये घुसलात तर ते मारतील मी कोणाच्या घरामध्ये घुसत नाही ते माझ्या सासरकडचं घर आहे आणि मी तिथं जाण्याचा प्रयत्न करते माझ्या नवऱ्याला शोधण्यासाठी आणि हे लोक माझ्यावर जीव घेणं हल्ला करतात म्हणून पोलीस प्रोटेक्शन मागायला गेले तर मला अशा गोष्टी बोलल्या गेल्या त्यानंतर सुरुवातीला प्रोटेक्शन भेटले नाही काही दिवसानंतर मला प्रोटेक्शन भेटले तर त्यामध्ये पण योगिता संजय सानप जी माझी सरपंच ननद आहे तिने पोलिसांसोबत सेटलमेंट करून ले ले सा, ती मला माझ्या घरी फक्त दहा मिनटं उभा आणायची आणि पोलीस मला लगेच दहा मिनिटात गावाच्या बाहेर काढायचे त्यांना असे सांगितले गेले होते की दहा मिनिटांपेक्षा जास्त तिला गावामध्ये ठेवू नका लगेच तिला गावाच्या बाहेर घेऊन जेव्हा पोलीस प्रोटेक्शन घेऊन मी गावाकडे जाण्याचा माझ्या सासरे जाण्याचा प्रयत्न करायचे तर माझी ननंद योगिता संजय सानप यांच्या ओळखीचे पोलीस त्यांना कॉल करून माहिती द्यायचे की ती येत आहे त्यानंतर पोलीस पाटील हे माझ्या सासरकडच्या लोकांना सांगायचे की ती येणार आहे आणि मग माझ्या नवरा त्यांच्या नातेवाईकाकडे जाऊन लपून बसायचा जा, तेवढा कालावधीसाठी एकदा मी गावातून बाहेर निघली की पुन्हा तो तिथे येऊन राहायचा आणि अशा प्रकारे हे लपाछपीचा खेळ यांचा आत्तापर्यंत चालूच चा आहे गेल्या तीन वर्षापासून या लोकांनी मला बाळपण होऊन दिले नाही सुरुवातीला खूप दिवस मला सासरी पण आणत नव्हते घेऊन जात नव्हते कारण मी नातेवाईकांना लोकांना सांगन की मला हे बाळ होऊ देत नाहीत म्हणून आणि जेव्हा मी माझ्या पतीला घेऊन इथं आले होते माझे सासरे माझ्यासोबत आले त्यांनी साखरेमध्ये आणि पिठामध्ये मला पिल्स कुठून खाऊ घातल्या जेणेकरून की मला बाळ राहू नये बाळ राहिलं तर हिला घटस्फोट देताना दे त्रास होईल किंवा पैसे द्यावे लागतील ह्या हिशोबाने त्यांनी मला बाळपण होऊ दिलं नाही तर ही ह्या लोकांची पहिल्यापासूनची प्लॅनिंग होती आणि त्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याने पण सपोर्ट केला का नाही ही गोष्ट मला आत्तापर्यंत क्लिअर झालेली नाही माझे सासरे महादेव घुगे यांनी मला एका कैलास महाराज म्हणून आहेत जालन्यामध्ये त्यांच्याकडे घेऊन गेले होते माझ्या पतीला आणि मला मला असं सांगण्यात आलं की ते महाराज खूप चांगले आहेत आपण त्यांच्याकडून पूजा अर्चा करून घेऊ तुमच्यामध्ये आणबण चालू आहेत पण त्या दिवशी जेव्हा मी त्यांच्याकडे गेले त्यावेळेस ते महाराज म्हणे की मी तुमच्यामध्ये छत्तीसचा आकडा करेन मी असं करेल तुमच्यामध्ये जादू की तुम्ही एकमेकांचे चेहरे नाही बघितले पाहिजे आणि म्हणे बाळ तुला पॅरालिसिस होणार आहे आणि मी तुला पॅरालिसिस करणार आहे याच्यासाठी तुम्ही इथे आलेला आहेत तर मी म्हटलं हे असं तुम्ही का बोलताय माझे सासरे तर बोलले की आपल्याला पूजा अर्चा करायची आहे ते म्हणले तुझे सासरे माझ्याकडे फोटो घेऊन आले होते तुमच्या दोघांचा तर मी त्यांना म्हटलं की फोटोवर मी त्यांच्यावर ब्लॅक मॅजिक करू शकत नाही तुम्ही त्यांना माझ्या समोरासमोर घेऊन या मग आपण त्यांच्यावर तुम्हाला जे पाहिजे ते करू शकतो मी माझ्यावर जो अन्याय होत आहे पोलिसपर्यंत प्रोटेक्शन भेटत नाही आहे माझ्या जो फिजिकल व्हायलन्स होत आहे ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी अर्ज केलेले आहेत माझ्याकडं पस्तीस ते चाळीस अर्ज आहेत जे मी सी पी पुणे सी पी औरंगाबाद एस पी पुणे एस पी जालना कलेक्टर जालना कलेक्टर पुणे अंबड पोलीस स्टेशन सगळ्यांना अर्ज दिले पण काहीही उपयोग झालेला नाही आणि मला कोणतीही मदत भेटली नाही मी रुपाली चाकणकर मॅडमना दोन वेळेस अर्ज दिले मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी भेटण्यासाठी नकार दिला त्यामुळे मी नंतर त्यांच्याकडे गेलेले नाही त्यांना पण मी खूप अर्ज केले होते मला कोणतीही मदत त्यांच्याकडून भेटली नाही हर्षदे फरा फरांडे मॅडम आहेत ज्या पुण्याच्या अध्यक्ष आहेत महिलाच्या त्यांना पण मी आ, भे कॉल करून माझं सगळ्या गोष्टी सांगितल्या माझ्यावर काय अन्याय होतं काय नाही त्या सगळ्या सांगितल्या त्यांनी माझं बोलणं करून लिहिलं चित्रावाघ मॅडमशी चित्रावाघ मॅडमनी मला मी हे सगळं सांगितल्यानंतर मला सल्ला दिला की तू घटस्फोट घे आणि मोकळी होऊन जा कारण की जेव्हा मी कुचेसाहेबांचं नाव घेतलं त्यावेळेस त्यांनी मला सपोर्ट करायला त्यांची लँग्वेज पूर्णपणे चेंज झाली आणि मला काहीही सपोर्ट भेटला नाही त्या कालावधीमध्ये अधिवेशन चालू होतं कुचे साहेबांनी माझी ननद योगिता संजय सानप संजय सानप आणि शिवाजी सानप या तिघांना मुंबईला घेऊन गेले आणि कुचेसाहेबांनी स्वतः चित्रावाघ मॅडमला त्यांची भेट करून दिली त्यांच्यामध्ये अशी काय बोलणं झालं त्याच्यानंतर चित्राबाग मॅडमनी किंवा हर्षदा फरांदे मॅडमनी मला कोणताही न मेसेजचा रिप्लाय दिला न माझ्या कॉलचा रिप्लाय दिला मी त्यांना माझ्याकडे व्हिडिओज पण आहे जे मी त्यांना पाठवले हो मी मेसेजेस पण पाठवले हो की माझ्या जीवाला धोका आहे मॅडम मला तुमची मदत पाहिजे आहे पण त्याच्यावर पण त्यांच्या काहीही रिप्लाय आलेला नाही आणि मला आत्तापर्यंत पण त्यांच्याकडून काहीही मदत भेटली नाही माझी नांद योगिता संजय सानम ही साहेबांची कार्यकर्ती आहे ती दरवेळेस कुचेसाहेबांच्या नावाने आमदार कुचे साहेबांच्या नावाने मला धमक्या देतात माझी ननन तिचे सासरे आणि तिचा नवरा की आम्ही कुचे साहेबांचे कार्यकर्ते आहेत त्यांचं नाव सांगितलं आणि पाच दहा लाख रुपये दिले तर तू कोणती जरी केस केली तरी आम्ही त्याच्यातून बाहेर पडू जर ह्यांनी पाच दहा लाख रुपये देऊन आणि कुचे साहेबांचं नाव घेऊन जर हे बाहेर पडत असतील तर मी केस करून माझ्या आईवडिलांना आणि स्वतःला टॉर्चर करून का घेऊ म्हणून मी आत्तापर्यंत या लोकांवर केस केली नाही कारण मला न्याय भेटणार नाही हे मला आधीच माहीत होतं म्हणून मी केस केलेली नाही एका प्रकरणामध्ये मी देऊळगाव राजा पोलीस स्टेशनला गेली असता तिथे माझे सासरे माझा धीर माझी सासू आणि माझे धीर हे तिथं आलेले होते आणि माझ्या हजबंडचे जे मामा होते तिथं होते त्यावेळेस त्यांनी माझ्या वडिलांसमोर असं वाक्य बोललं की एवढं सगळं करण्यापेक्षा पोरगी मारून टाका पंधरा दिवसामध्ये मॅटर शांत होतं आणि पाच दहा लाख रुपये दिले की पोलिसांसोबत सेटलमेंट होऊन जाती आमदारा खासदाराच्या ओळखी आहेत आपल्या व गोष्ट वाढणार नाही एवढं सगळं सहन करण्यापेक्षा पोरगीच मारून टाकायची ह्याच प्रकारचे सेंटेन्स माझा धीर श्रीराम घुगे माझे चुलत धीर प्रल्हाद घुगे आणि किशोर घुगे माझी सासू आशा घुगे माझा सासरा महादेव घुगे आणि माझ्या नवऱ्याचा मामा प्रकाश चौधर या लोकांनी वापरलेले आहेत प्रकाश चौधर यांनी मी त्यांच्यावरती केस करू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्यासाठी देऊळगाव राजा येथे दहा ते पंधरा गावगुंड लोकांना जमा केलं लो, होतं पोलीस स्टेशनमध्ये मा माझ्या आईवडिलांवर आणि माझ्यावरती दबाव टाकण्यासाठी त्यावेळेस त्यांनी माझ्या भावावरती खोटी केस करण्याचा पण प्रयत्न केला जेणेकरून की मी केस त्यांच्यावर करू नये म्हणून आणि त्यावेळेस जेव्हा मी व्हिडिओ चालू केला आणि त्या दहा ते पंधरा गावगुंडांचा चेहरे घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते गावगुंड चेहरे लपून पळत होते पोलीस स्टेशनच्या आवारात त्याबद्दलचा सुद्धा मी व्हायरल करणार आहे आणि प्रकाश चौधर यांनी माझ्यावर जो अत्याचार केलेला आहे देऊळगाव राजा येथे ज्याबद्दल मी त्यांच्यावर केस केलेली आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे आहे तो सुद्धा मी यूट्यूब चॅनलला फेसबुकला आणि इन्स्टाग्रामला लवकरच अपलोड करणार आहे त्या दिवशी देऊळगाव राजामध्ये ज्या माझ्याबद्दल मारण्याचं मला जीवे मारण्याची जी धमकी दिली होती त्याबद्दलचा सी सी टी व्ही फुटेजसुद्धा राजाच्या पोलीस स्टेशनमध्ये आहे त्याबद्दलचा अर्ज मी पी आय साहेबांना राजाच्या दिलेला आहे की मला सी सी टी व्ही फुटेज भेटावं म्हणून आणि त्यांच्यावर एन सी आरसुद्धा दाखल केलेली आहे ह्या लोकांना आणि लवकरच सी सी टी व्ही फुटेज मला भेटेल हे मला आश्वासन पी आय साहेबांनी दिलेले आहे ज्याप्रकारे पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये हे नराधम मुलींना मारण्याच्या धमक्या देतात त्यांच्या आईवडिलांसमोर यावरून असं समजतं की या, या लोकांना प्रशासनाची भीती नाही राहिलेली आहे कारण त्यांना माहीत झालं कोणती पोरगी मारून टाकायची हत्येचं रूपांतर आत्महत्येमध्ये करायचं दहा ते पंधरा दिवस न्यूज चलतील पैसे दिले की वापस बाहेर निघतील लोक आणि कुणाचं काही जाणार नाही फक्त आईवडिलांचा पोटाचा गोळा जाईन कुणाचंच काही जाणार नाही याच्यामध्ये म्हणून ह्या लोकांना त्यांच्यावर ॲक्शन प्रॉपर घेतली जात नाही प्रशासनाकडून म्हणून ह्या लोकांना भीती वाटत नाही कोणाच्या लेकरांना मारण्याच्या धमक्या देण्याची या समाजामध्ये कित्येक अशा मुली आहे जे समाजाचा इज्जतीच्या आईवडिलांच्या इज्जतीचा विचार करून हा अन्याय सहन करत आहेत आणि समोर येऊन त्या अन्यायाबद्दल बोलत नाही आहेत आणि जर आपण सासरच्या लोकांवरती केस केली तर ते लोक आपल्याला नांदवणार नाही या भीतीने त्या मुली सासरच्या लोकांवरती केससुद्धा करत नाहीत मी या मुलींना हेच सांगू इच्छिते की जर तुम्ही पुढे नाही आला तुमच्यावर जो अन्याय जा होत आहे ते जर तुम्ही नाही सांगितलं तर तुम्ही या नराधमांचा आत्मविश्वास वाढवत आहेत की ते तुमची हत्या करू शकतील आणि मला हेच सांगणं आहे आईवडिलांना हे सांगू इच्छिते मी मुलींच्या जर तुमचा पोटचा गोळाच गेला तर तुम्ही त्या इज्जतीचं आणि त्या समाजाचं तुम्ही काय करणार डॉक्टर गौरीसारखी मुलगी जी आहे एवढी शिकलेली मुलगी हो ला के एम हॉस्पिटलमध्ये जॉब करणारी मुलगी डेंटिस्ट मुलगी एक डॉक्टर व्हायला काय लागतं ना त्या फक्त त्या स्टुडंटलाच माहीत असतात की की त्यांनी किती रात्र जागून काढलेले असतात किती कष्ट केलेले असतात आणि त्या त्यांच्या कष्टाच्या मागं त्यांच्या आईवडिलांचे डबल कष्ट असतात अशी मुलगी स्वतःचा जीव कधीही घेऊ शकत नाही याची योग्य ती तपासणी होऊन अशा नराधमांना गजाआड घालणे किंवा त्यांना फाशीची शिक्षा देणे खूप गरजेचे आहे आत्ता न्यूजमध्ये मी ऐकलं की त्यांच्या लोकांनी मुलींच्या नातेवाईकांना म्हणणे की सेटलमेंट करून घेऊ हा शब्द मी न्यूजमध्ये ऐकला आहे म्हणून याबद्दल बोलत आहे जर सेटलमेंट करायची असेल ना ह्या प्रकरणाची तर सेटलमेंट अशी करावी करायला पाहिजे होती जी योग्य ठरली असती जेव्हा त्या मुलीचा मृतदेह जाळत होते त्याच ठिकाणी त्याचा साईडला मृतदेह जाळला असताना तर ती योग्य प्रकारची सेटलमेंट झाली असती मुलीच्या आईवडिलांसाठी ही सेटलमेंट सगळ्यात योग्य होती आणि ही होणं खूप गरजेचं होतं तेव्हाच अशा नराधमांची ताकद वाढली नसती मुलींना मारण्याची जेव्हा मी महिला अध्यक्षांकडे गेले राजकारणी महिलांकडे गेले मदत मागण्यासाठी त्यावेळेस मला घटस्फोट घे आणि सेपरेट हो असा सगळ्यांनी मला सल्ला दिला जर घटस्फोटच घ्यायचा असता तर मी तुमच्याकडं न्याय मागण्यासाठी किंवा तुमच्याकडे हेल्प मागण्यासाठी आले नसते आणि तुम्ही जे घटस्फोटाचे सल्ले देता मुलींना तर ते घटस्फोटाचे सल्ले देण्यासाठी तुम्हाला त्या पदावर ठेवलेलं नाही आहे जर मुलींवर अन्याय होत असेल महिलांवर तर त्या अन्यायाविरुद्ध तुम्हाला लढण्यासाठी ते पद दिलेलं आहे जर तुम्ही लढू शकत नव्हतास तर तुम्हाला ते पद शोभा देत नाही आणि तुम्ही त्या पदाहून स्वतःच निघून जावे एवढी विनंती अशा व्यक्तींना आणि मुलाकडच्या कर लोकांना वाटतं की घटस्फोटाची केस टाकायची कोर्टामध्ये मग मुलींच्या आईवडील विचार करतात की अरे आपल्या मुलीचं आयुष्य कोर्ट कचेरीमध्ये जाईल मग हे सगळं करण्यापेक्षा मेंटल टॉर्चर होण्यापेक्षा आपण त्याला घटस्फोट देऊ आणि दुसरं लग्न करून घेऊ हे विचार करतात आईवडील आणि ह्याचा गैरफायदा मुलाकडचे लोक घेतात पण माझ्या नवऱ्याला रवींद्र महादेव गुघेंना हे माझं सांगणं आहे की जे तुम्ही विचार करताय की मला मेंटल टॉर्चर करून कोर्टात केस टाकून ते लढत बसान आणि माझ्या आईवडील माघार घेतेन आणि मी तुम्हाला घटस्फोट देईन हा तुमचा मू खूप मोठा गैरसमज आहे मी प्रत्येक मुलीसाठी नाही आहे माझं आयुष्य पूर्ण गेलं तरी चालेल पण माझ्यावर माझी चूक नसताना मी माझ्यावर कोणाचा अन्याय होऊ देणार नाही आणि मी तुम्हाला घटस्फोट देणार नाही तुम्ही म्हणतात आपल्या मुलीवर अन्याय होतो मग तिला घटस्फोट घेऊन घरी आणा मग तुम्ही घटस्फोट घेऊन त्या मुलीला घरी आणता पण अजून एका मुलीचं आयुष्य बर्बाद करायला त्या नराधमानला तयार करतात ते दुसरं लग्न करून दुसऱ्या एका मुलीचं अजून आयुष्य खराब करतात जर तुम्हाला घटस्फोट देऊन मुलीला घरीच चा आणायचं असेल तर त्या मुलीचं लग्नच करू नका तुम्ही जसं तुम्ही तुमच्या मुलाला समजता सांभाळता तसं तुमच्या मुलीलासुद्धा तुम्ही घरी सांभाळा लग्न करून देऊ नका आणि जर लग्न करायचं असेल तर आपल्या लेकराची चूक नसताना त्याच्यावर जे लोक अन्याय करते अशा लोकांचा सर्वनाश करायची तयारी पण ठेवा जे आत्ता साडेतीन वर्षाच्या लेकरासोबत जो बलात्काराचा प्रकार घडला त्या प्रकारामध्ये आणि ह्या प्रकारामध्ये काहीही अंतर नाही आहे ती साडेतीन वर्षाची मुलगी होती जिच्यासोबत बलात्कार करून मारून टाकलं आणि ही एक मोठी मुलगी जे जिच्या आईवडिलांनी तिला मोठं केलं तिचं लग्न केलं तर त्यांनीसुद्धा मुलाकडच्यांनी सुद्धा ऑफिशियली लग्न करून समाजाची परमिशन घेऊन ऑफिशियल बलात्कार केला त्या मुलीसोबत आणि जेव्हा त्यांची हवस पूर्ण झाली त्यानंतर तिलासुद्धा मारून टाकलं तर ह्या दोन्ही पण प्रकरणामध्ये काही खूप जमीन आसमानचा फरक नाही ते पण लेकरू मेलं आणि हे पण ऑफिशियल बलात्कार करून हे पण लेकरू मारून टाकलं ज्या प्रकारे माझी ननन योगीचा संजय सानम हिनी सरपंच पदाच्या नावाखाली माझ्यासोबत जो अन्याय केला मला माझ्या सासरी येऊ दिलं नाही मला मारहाण करायला लावी माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब ठेवलं ला। घटस्फोटाची जबरदस्ती मागणी करत आहेत ते लोक माझ्यासोबत प्रकारे माझ्यासोबत मेंटल फिजिकल टॉर्चर केलं या लोकांना अशा पदाला हे लोक शोभत नाही असे अशा लोकांकडून हे पद काढून घ्यावं एवढीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की अशा लोकांकडं हे पद राहिलं नाही पाहिजे आणि मी एक दुसऱ्या कोणाची मुलगी आहे पण हा निर्णय हा न्याय तुम्ही असा विचार करून द्या जर माझ्या ठिकाणी तुमची मुलगी असती तर तुम्ही काय न्याय केला असता असा विचार करूनच माझ्यावर हा न्याय करावा आणि ह्या अशा लोकांकडून जे पदाचा वापर करून लोकांच्या लेकरांवर अन्याय करतात अशा लोकांचे पदं घाडून काढून घ्यावे ही मी तुमच्याकडं विनंती करत आहे आणि न्यायाची अपेक्षा करत आहे याआधी पण खूप सारे देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि सगळ्यांना व्हिडिओज टाकले पण माझे व्हिडिओ वीडियो, व्हिडिओजला दुर्लक्ष केलं मला कोणतीही मदत भेटली नाही पण हा व्हिडिओ एवढा शेअर करा की मला या वेळेस न्याय भेटेल मी या व्हिडिओच्या शेवटी सगळ्यांना हेच बोलू इच्छिते की मी कधीही आत्महत्या करणार नाही कारण मी माझ्या आई वडिलांची लढणारी वाघीण आहे मी की आता हे व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की आता डॉक्टर गौरी पालवे नंतर डॉक्टर स्नेहल गुगे हे नाव न्यूजवरती झळकेल याची संभावना आहे आणि जर असे काही माझ्यासोबत झाले तर खालील लोकांना कठोर शिक्षा व्हावी ही मी प्रशासनाला विनंती करत आहे माझ्या सासरकडच्या लोकांमध्ये माझे पती रवींद्र महादेव घुगे श्रीराम घुगे महादेव घुगे आशा घुगे कोमल घुगे योगिता संजय सानब सरपंच पानेगाव संजय सानब बाळासाहेब चौधर महादेव कागणे प्रल्हाद रामजी घुगे किशोर पांडुरंग घुगे उषा किशोर घुगे वैभव किशोर घुगे अमोल प्रल्हाद घुगे बाळू दिनकर दराडे बळीराम सुदाम बडे जे पोलीस पाटील आहेत पानेगावचे देवबाई प्रल्हाद घुगे शिवाजी सानप माझ्या पतीचे चार मामा त्यांच्या बायका आणि त्यांचे सर्व मुलं प्रशासनामध्ये जर माझ्या जीवास काही धोका झाला तर यांच्यावरसुद्धा कठोर कारवाई व्हावी माननीय आमदार कुचे साहेब आंबड पी आय जुने आ, पी आय साहेब आंबडचे आणि आत्ता सध्याचे जे चा चालू पी जिथे कार्यरत आहेत पी आय साहेब आंबडमध्ये ते सुद्धा आणि जालण्याचे ॲडिशनल एस पी या लोकांवर पण कठोर ॲक्शन घे गे, घेतली जावी कारण या लोकांनी लोकांच्या वरून आमदाराच्या आणि यांच्या दबावामध्ये येऊन माझ्यावर खूप अन्याय केलेला आहे जर माझा मृत्यू झाला तर त्याला आत्महत्येचं रूपांतर देऊ नये एवढी विनंती माझा फक्त खून होऊ शकतो व माझ्या मृत्यूसाठी वरील सर्व लोक जबाबदार असतील या यांची सुटका होऊ नये एवढीच प्रशासनाला विनंती आणि अजून मुली जाऊ नये म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि आपल्या लेकरांना वाचवा आणि जेवढं तुम्ही हा व्हिडिओला सपोर्ट करताल तेवढं अजून कितीतरी मुली वाचतील आणि मुली समाजाच्या आणि इज्जतीच्या भीतीने ज्या दबून अन्याय सहन करत असतील त्या मुली बाहेर येतील आणि प्रशासनाने त्यांच्यावर त्या नराधमांवर योग्य ती कारवाई करावी आणि डॉक्टर गौरी पालवे यांनासुद्धा न्याय भेटावा एवढीच विनंती